नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीचे हॉल तिकीट आलेले असून या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करण्यासाठी युजर नेम तुमचा ईमेल I D टाकायचा आहे, जो तुम्ही फॉर्म भरताना यूज केलेला असेल. त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे, जो तुम्ही फॉर्म भरताना बनवलेला असेल. या ठिकाणी पासवर्ड आणि युजर नेम टाकून ल कॅप्चर टाकून लॉग इन करून तुम्ही आपले हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे किंवा तुम्हाला या ठिकाणी एक दुसरं ऑप्शन दिलेलं आहे की हॉल तिकीट काढण्याचं आहे. शरी शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी क्लिक केल्यावर एक दुसरं पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो फॉर्मवर अर्ज क्रमांक असेल तो या ठिकाणी तुम्हाला यूज करायचा आहे आणि डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही या ठिकाणी पाहत पाहता की एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी अर्ज क्रमांकाचं ऑप्शन दिलेलं आहे, त्यानंतर डेट ऑफ बर्थचं ऑप्शन दिलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी ॲप्लिकेशन अर्ज किंवा अर्ज क्रमांक आणि डेट ऑफ बर्थ टाकून पुढे जा या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं असून तरी पण सुद्धा हॉल तिकीट काढण्यात काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.